रामकृष्ण हरी. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज ज्या डोंगरावर ध्यानसाधना करण्यासाठी यायचे, अर्थात भंडारा डोंगरावर. अगदी ऐतिहासिक स्थान आहे. या ठिकाणी अगदी सुंदर असं नांदुरकीचं झाड आहे जिथे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बसायचे, ध्यानसाधना करायचे. हा तो परिसर आहे अगदी सुंदर असा, ऐतिहासिक असा. इथे अगदी सुंदर असं पुरातन त्यांचं एक मंदिर आहे, त्याचबरोबर एक अगदी भव्य असं मंदिर ज्याचं निर्माण कार्य होत आहे. तर आपण हा भंडारा डोंगर पाहूया, इथे असलेल्या जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं स्थान पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही सध्या जातो आहोत भंडारा डोंगराकडे. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचं भंडारा डोंगर, इथे संत तुकोबाराय यायचे ध्यानसाधना करण्यासाठी. ती लेणी इकडे आहे आणि ते स्थानही आहे. याला भंडारा डोंगर असं म्हणतात. श्री क्षेत्र भंडारा डोंगर, इंदुरी, तालुका maval, जिल्हा pune. त्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि इथनं ऑलमोस्ट 4 किलोमीटरवर, 3-3.5, इथनं ऑलमोस्ट 4 किलोमीटरवर ते स्थान येतं. चला, सुंदर परिसर आहे, बाजूला सुदुंबरे सुद्धा आहे. जगद्गुरू संत तुकोबारायांच्या भंडारा डोंगराकडे आम्ही येऊन पोहोचलो. हे बघा, इथनं हॉटेल्स वगैरे सुरू होतात. देवस्थानाकडे जाऊयात आपण. तर आपण मुख्य प्रवेशद्वारापासून काही अंतरावर, अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आपण भंडारा डोंगरावर येऊन पोहोचलो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या भंडारा डोंगरावरील या देवस्थानाकडे आपण येऊन पोहोचलो आहोत. अगदी सुंदर असं श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज देवस्थान इथे बनत आहे. चला, इकडे अद्वैत मकरंद विद्यापीठ म्हणून सुद्धा एक जागा आहे. इथे आल्या आल्या ना संत तुकोबारायांच्या पादुका दिसतील तुम्हाला. नमस्कार करा. त्यांची एक फोटोही आहे आणि इकडे वर मंदिर आहे. तर इथे जे मंदिर होतं आहे ते नवीन मंदिर आहे, त्याचं निर्माण कार्य सुरू आहे. पण या भागात पुरातन मंदिर आहे, तिकडे आपण जाऊयात आणि दर्शन घेऊयात. चला. आपण जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या भंडारा डोंगरावरील मुख्य मंदिरात येऊन पोहोचलो आहोत. अगदी सुंदर असं हे मंदिर आहे. चला जाऊयात आणि जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांचे दर्शन करूयात. चला. संत तुकोबारायांचं हे स्थान आहे आणि इथे त्यांची प्रतिमा आहे. हे बघा, वंदन करा त्यांना, नमस्कार करा. हे बघा, खूप सुंदर. तर या ठिकाणी दत्तदेव आहेत, नमस्कार करा. त्यानंतर इथे ज्ञानदेवांच्या पादुका आहेत, वंदन करा. ह्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आहेत. विठोबा रखमाई आहे, वंदन करा, नमस्कार करा. श्री रामकृष्ण हरी. श्री गणपती आहेत आणि महादेव आहेत, नमस्कार करा. आपण आहोत भंडारा डोंगरावरील जगद्गुरू श्री संत तुकोबारायांच्या, संत तुकाराम महाराजांच्या या स्थानी. इथेच महाराज यायचे या ठिकाणी आणि ते ध्यान साधना करायचे. ते हे स्थान आहे, खूप सुंदर. नमस्कार करूयात महाराजांच्या पाया पडूया, नमस्कार करूयात. रामकृष्ण हरी. चला आता आपण बाहेर जाऊयात, थोडी देवालयाची माहिती जाणून घेऊयात. चला. आणि या ठिकाणी सुद्धा काही पादुका स्थानं आहेत, त्यांचंही दर्शन घ्या, वंदन करा. हा भंडारा डोंगर आहे. तर इकडे समोर तुम्हाला दिसत आहे ते आहे नांदुरकीचं झाड आणि याच झाडाखाली जगद्गुरू संत तुकोबाराय बसायचे, ध्यानधारणा करायचं. हे ते स्थान आहे. खरं तर हा तो परिसर आहे, संपूर्ण परिसर खूप सुंदर ना. आणि हे जे देवालय आहे ते बनतं आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं देवालयाचं बांधकाम होतं आहे. हे बघा, हे बनतं आहे. खरं तर अगदी भव्य असं देवालय. वरचं बघा, खूप सुंदर. पण मी इथे आलो आहे, हे आहे नांदुरकीचं झाड. याच ठिकाणी जगद्गुरू संत तुकोबाराय बसायचे, ध्यानधारणा करायचं, हे ते जागा आहे. आपण दर्शन घेऊया पटकन. वंदन करा, नमस्कार करा. याचे पानं बघा कसे आहेत. हे बघा, हात लावून नमस्कार करा. वडाच्या झाडासारखे पारंब्या येतात याला. इथे सध्याचं मंदिर आहे आणि हा परिसर आहे. चला जाऊयात खाली. पुन्हा एकदा नमस्कार करा या स्थानाला. आता हे मंदिर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण बघूया, जमल्यास मी नक्की दाखवेन. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांचं भंडारा डोंगरावरील आपण हे नवीन बनत असलेलं मंदिर पाहतो आहोत. बघा यावरचं नक्षीकाम किती सुंदर आहे. तर अगदी मंदिराचं कार्य प्रगतीपथावर आहे. आतनं तर हे एवढं भव्य आहे, ते आपल्याला लवकरच पुढे जेव्हा हे मंदिर बनेल तेव्हा पाहायला मिळेल. आणि अगदी प्रभू श्रीरामांचं अयोध्येतलं जे मंदिर आहे त्याच पद्धतीनं ह्या मंदिराची सुद्धा निर्मिती केली जात आहे. भंडारा डोंगरावरील संतश्रेष्ठ तुकोबारायांचं जे मंदिर बनतं आहे ते अशा प्रकारचं सध्याचं सुरू आहे, सध्या त्यांचं काम. तर जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय या ठिकाणी अर्थात भंडारा डोंगरावर देहूवरनं येऊन थांबायचे आणि खाली जाणार ना तर या ठिकाणी भगवान बुद्धांच्या अगदी प्राचीन अशा लेण्या आहे. या ठिकाणी प्रथम क्रमांकाची जी लेणी आहे ते खरं तर विहार आहे, ज्यात भिक्खू निवास करायचे. त्या ठिकाणी संत तुकोबाराय सुद्धा येऊन थांबायचे. तिथे जिजामाताला दृष्टांत झाला होता. अर्थात तिथे अगदी सुंदर अशी पांडुरंगांची प्रतिमा सुद्धा स्थापन केली आहे. तर त्या विहारामध्ये जिजामाताला दृष्टांत झाला होता की पांडुरंग त्यांच्या पायातील काटा काढतो आहे. आणि याच लेण्यांमध्ये संतश्रेष्ठ तुकोबाराय ध्यानधारणा करायचे. अगदी सुंदर असं हे स्थान आहे. आणि मला वाटतं हा जो परिसर आहे भंडारा डोंगराचा तो अगदी निसर्गरम्य आहे. अगदी सगळीकडे वृक्ष तुम्हाला बहरलेले दिसतात. तर मला वाटतं संत तुकोबारायांचा तो अभंग आहे ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, मला वाटतं त्याची निर्मितीसुद्धा याच ठिकाणी झाली असावी. असं हे अगदी सुंदरसं स्थान आहे ज्याला अगदी प्राचीन असा इतिहास लाभला आहे. बुद्ध काळापासूनचा इतिहास ते संत श्रेष्ठ तुकोबारायांचा इतिहास, असं हे स्थान प्रत्येकाने म्हणजे तुम्ही कुठल्याही जाती धर्म पंथ परंपरेतील असा हे स्थान सगळ्यांसाठी खुलं आहे आणि अगदी सुंदर असं स्थान आहे. चला नमस्कार करा या स्थानाला. तर जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या भंडारा डोंगरावरील अगदी अद्भुत अशा स्थानी आपण आहोत, जिथे महाराज स्वतः येऊन राहायचे. या देवालयाचे सेवेकरी माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करूया. हे बघा, हे जे देवालय दिसतं आहे हे सुनियोजित जागेवर देवालय होत आहे. त्याचं निर्माण कार्यही तुम्ही इकडे पाहू शकता, अगदी सुंदर असं होत आहे. आणि या देवालयाचे सेवेकरी आहेत, आपण त्यांच्याकडून या देवस्थानाबद्दलची माहिती घेऊया. नमस्कार, रामकृष्ण हरी सर.
नमस्कार, मी अनिल कारके, डेप्युटी इंजिनियर होतो pune महानगरपालिकेत.
अच्छा.
सेवानिवृत्त झालो जानेवारी 2019मध्ये. तेव्हापासून इथे सकाळी 11 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत सेवा करायचं काम करतो.
हं,
तुकाराम महाराजांच्याबद्दल आणि मंदिराबद्दल थोडीशी माहिती द्यायचा प्रयत्न करतो मी.
हं,
तुकाराम महाराजांचा जन्म 17व्या शतकातला, 1608 ते 1649 असं साधारण 41 वर्ष 1 महिन्याचं आयुष्य महाराजांना पृथ्वी तलावरती लाभलं.
हं, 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 हं,
महाराजांचा जन्म dehu गावामध्ये झाला.
हं,
महाराजांचं जे जन्मघर आहे ते देहूमध्ये आहे.
हं. ते अगदी बाजूलाच. हां, हां.
तिथे मुख्य म्हणजे शिळा मंदिर आहे.
मुख्य देवस्थ. हां,
शिळा मंदिराचा अर्थ 90% लोकांना माहिती नाही.
बरोबर.
महाराजांच्या गाथा किंवा अभंग जेव्हा इंद्रायणी नदीमध्ये बुडवले गेले त्यावेळेला महाराजांनी अनुष्ठान केलं होतं.
हं, हं,
13 दिवस ज्या शिळेवर म्हणजे दगडावर बसून विठ्ठलाचा धावा केला, अन्न पाणी वर्ज्य केलं, तर ती शिळा उचलून मुख्य मंदिरामध्ये नेली, म्हणून ती शिळा मंदिर.
हं.
तर 3.5 वर्षापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ज्या मंदिराचा लोकार्पण सोहळा केला ते शिळा मंदिर.
हां. हं. ते शिळा मंदिर.
महाराजांच्या गाथा जिथं बुडवल्या त्या भागाला आनंद डोह म्हटलं जातं.
हो.
इथं आता 11 कोटी रुपयाचं गाथा मंदिर झालेलं आहे.
अच्छा, हां, बरोबर.
कदाचित आपल्या देशामधलं ते एकमेव मंदिर असावं जे ग्रंथाचं मंदिर झालेलं आहे.
हं, खरं आहे, खरं आहे.
तर महाराजांचा जन्म जरी dehu गावात झालेला असला तरी त्यांचं बरंचसं आयुष्य बाहेर गेलं. बाहेर म्हणजे मागच्या बाजूला भामचंद्र डोंगर आहे, आपण उभं राहिला हा भंडारा डोंगर आहे, आणि जुन्या मुंबई pune रस्त्यावरती टोल नाक्याच्या अलीकडे एक घोरवडेश्वर म्हणून डोंगर आहे.
हं, हं. भंडारा डोंगर. हं,
या तीनपैकी डोंगरावरती महाराज सकाळी उठल्यानंतर विठ्ठल विठ्ठल करत निघून, दुपारी स्वयंपाक झाल्यानंतर जिजाबाई महाराजांचं जेवण घेऊन निघायचे.
हं, हं,
मग वेशीवरती आले, वेज म्हणजे वेस म्हणजे व्हिलेज बाउंड्री आपल्याला आता अलीकडच्या पिढीला माहिती नाही.
हं. हां,
आल्यानंतर जिजाबाईंना प्रश्न पडायचे की महाराज कुठल्या डोंगरावरती असतील, भामचंद्र, भंडारा की घोरवडेश्वर?
हां.
मग त्या भाकरीचं टोपलं खाली ठेवायचे, जमिनीला कान लावायचे.
हं, हं,
ज्या बाजूने महाराज आले त्या बाजूनी जमिनीमधून विठ्ठल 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 असा ध्वनी यायचा.
हं. हां, अच्छा.
देहूगाव ते भंडारा डोंगर 7 किलोमीटरचं अंतर आहे.
हं, हं.
375 वर्षापूर्वीची कल्पना आपण करू शकतो. आपली गाडी आता तुमची गाडी इथे वरती आहे.
हो. <chuckles>
जिजाबाई इथे आल्यानंतर समोरच्या बाजूला जे झाड आहे, नांदुरकीचं झाड,
हां, हां.
ह्या झाडाखाली महाराज बसलेले असायचे.
राईट, नांदूर. त्यांनी सांगितलं होतं मला ते.
आल्यानंतर जिजाबाई महाराजांना 2 घास जेवू घालायचे, स्वतः जेवायच्या आणि 7 किलोमीटर नंतर परत जायच्या.
हं. बरोबर.
14 किलोमीटरचा त्यांचा दररोज प्रवास असायचा.
प्रवास असायचा, बरोबर.
महाराजांनी जे काही गाथा शब्द सुचले, कागदावरती उमटले, गाथा निर्माण झाली, ज्याच्यामुळे महाराज विश्वगुरू झाले, ते हे ठिकाण.
हं, हं.
त्याच्यामुळे या स्थानाला एक वेगळं महत्त्व आहे.
अगदी खरं.
म्हणून इथल्या ट्रस्टी मंडळींनी निर्णय घेतला की अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, महाराजांचं एक भव्य दिव्य मंदिर व्हावं म्हणून 2016 साली इथे भूमिपूजन झालं.
हं, हं.
पर्यंत 80 कोटी रुपये खर्च झालेला आहे आणि
निर्माण करणं. या देवालयाच्या बांधकामामध्ये.
अजून साधारण तेवढेच अपेक्षित आहेत इथे.
हं. अरे वाह!
याच्यामध्ये शासकीय निधी कुठलाही नाही, मात्र शासनाने आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता, लाईट, पाणी, त्या पूर्ण करून दिलेल्या आहेत.
हं.
आणि
नाही, पण हे खूप सुंदर बनतंय आणि खूप भव्य असं स्वरूप आहे. म्हणजे आतापासूनच हे अगदी सुंदर वाटतं.
राजस्थानची कंपनी आहे सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज म्हणून, ज्या कंपनीला पद्मश्री अवॉर्ड मिळालेलं आहे महाराष्ट्र शासनाचं, ज्या कंपनीने आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदूंची 40 मंदिरं बांधलेली आहेत, ज्याच्यामध्ये सोमनाथ मंदिर, अक्षरधाम मंदिर, राम मंदिर या मंदिरांचा समावेश होतो.
हां. त्यांच्या मार्फत होतं. हं, हं. अच्छा, हां, म्हणून हे तू असं रेप्लिकासारखं वाटतं थोडं.
शिवाय देशाबाहेर अन्य देशामध्ये 2-3 देशामध्ये हिंदू मंदिर निर्माण करायचं या कंपनीचं काम चालू आहे.
चालू आहे.
जो दगड येतो तो पूर्ण राजस्थानमधून येतो.
हं. अगदी
ज्या खाणीमधून दगड राम मंदिरासाठी जातो त्याच खाणीमधून दगड तुकाराम मंदिरासाठी.
त्याच खाणे. वाह! अगदी.
ज्या लोकसहभागातून आपण हा प्रकल्प पूर्ण करायचा प्रयत्न करतोय.
हं,
साधारण पुढच्या वर्षी 2026 डिसेंबरपर्यंत हे पूर्ण करायचा ट्रस्टचा प्रयत्न आहे.
हं,
आमचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब काशीद, सचिव आहेत जोपाशेठ पवार.
हं,
ह्या ट्रस्टींच्या सर्व सहकार्यामधून हे काम चालू आहे आणि लोकांनीही ह्या धार्मिक कामासाठी शक्यतो जेवढी इच्छाशक्ती मदत करावी हे आमच्या ट्रस्टच्या वतीने मी आवाहन करतो.
हं. सहकार्य करावं. Yes.
धन्यवाद. Ramakrishna.
Thank you very much sir. Sir, मला आणखी एक प्रश्न होता. इथे कोणकोणते उत्सव होतात ते सांगा ना मला?
उत्सव म्हणजे आमच्याकडं तुकाराम महाराजांना जो अंगीकार झाला माघशुद्ध दशमीला, रामकृष्ण हरी जो मंत्र मिळाला, तर साधारण जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या दरम्यान आमच्याकडे इथे माघशुद्ध दशमीचा मोठा सप्ताह असतो, ज्यावेळी साधारण 35 ते 40 हजार लोक इथे आलेले असतात.
हं, हं. हां. हं, हं.
सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा चहा, संध्याकाळचं जेवण आणि मागच्या बाजूला आपल्या मंदिराच्या मागच्या बाजूला मोठा मंडप असतो.
अच्छा.
महाराष्ट्रातले मोठे मोठे कीर्तनकार इथे येऊन महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करतात.
हं. सेवा देतात. हां, हां.
हो.
हां. खूप सुंदर. आजही मला वाटतं इथे कार्यक्रमच आहे, आम्ही येत होतो.
हा, ती शाळेची सहल आलेली आहे.
हां. Okay, okay.
शाळेच्या सहली येतच असतात आणि इथे आमच्याकडे आता शेजारी जे आहे ते इंटरनॅशनल कंपन्या बऱ्याच झालेल्या आहेत.
हं. हो, कारण इंडस्ट्रीज खूप वाढल्या आहे.
त्याच्यामुळं बरेचसे बाहेरचे परदेशी पाहुणे इथे येऊन आपल्याकडे हजेरी लावून जातात, दर्शन घेऊन जातात.
खूप ऐतिहासिक स्थान खरं तर हे आहे, कारण एकतर तुकोबारायांचंच हे.
महाराज हां, नाही तर ह्याच्या बाबतीत झालं, पण आता एकूण आपण जर महाराजांच्या गाथेचा विचार केला तर याच्यामध्ये एकूण 832 विषयांचा अभ्यास केलेला आहे महाराजांनी.
हां. बरोबर. हां.
आपण ते गांभीर्याने घेत नाही.
नाही, अगदीच खरं आहे.
आता आपण जे म्हणतो सरकारने कर्जमाफी केली, 1500 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती आले.
हं.
जगातली पहिली कर्जमाफी तुकाराम महाराजांनी केलेली आहे.
येस. हां.
1630 साली जेव्हा दुष्काळ पडला होता त्यावेळेला महाराज महाजन होते, सावकारांचे सावकार होते, सावकारांना कर्ज देत होते.
सगळं दिलं. हं. हं. हं.
म्हणजे आता तुमच्या भाषेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया होते.
हं, हं.
दुष्काळ पडल्यानंतर महाराजांनी विचार केला की जर आता लोकांना खायलाच अन्न मिळत नाही तर हे लोक कधी आणि कुठल्या स्वरूपात आपलं कर्ज परत करू शकतील.
हं. देतील. हां.
महाराजांनी जे काही गहाणखत होती, तुमच्या भाषेत आता मॉर्गेज डीड, सगळी एका कापडामध्ये बांधली आणि इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकली.
सगळे परत केले. हं. हां, हां. अगदी बरोबर.
जी समाजाला बुडवणारी होती ती इंद्रायणीच्या तळाशी जाऊन बसली.
हं.
मात्र गाथा समाजाला तारणाऱ्या होत्या, त्यामुळं 13 दिवसानंतर आहे तशा परत त्या वरती आल्या.
परत. खरं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांनी आपल्याला 375 वर्षापूर्वी सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
हं. सोयरी. हां.
आपल्या डोक्यात अजूनही शिरत नाही, आपण झाडं तोडतोच आहे.
<chuckles> नाही. हो, खरं आहे. आणि शहरामध्ये तर ते अगदीच म्हणजे झाडांचं प्रमाण नगण्यच आहे.
हो. अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणले की डॉक्टर दाभोलकरांची आपल्याला आठवण येते.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर.
महाराजांनी 375 वर्षापूर्वी अंधश्रद्धेवरती प्रखर प्रहार केलेला आहे.
Yes, yes.
जर नवस सायास करून जर मुलं होत असतील तर लग्न करायची गरज नाही.
हं.
1920 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक म्हणून साप्ताहिक चालू केलं होतं, त्या पहिल्या पानावरती महाराजांचा अभंग असायचा त्यावेळेला.
हं. हां, हां. येस. हां, हां. खूप म्हणजे सगळे आहेत, सगळे कनेक्टेडच आहेत.
हो, हे एवढं सगळं करून ठेवलं आपण गांभीर्याने पाहत नाही कुठलीच गोष्ट. आपण आला तिथे आमच्या ट्रस्टी वतीने आम्ही आपले आभार मानतो.
Thank you very much sir. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much.
Ramakrishna.
Ramakrishna. Ramakrishna.
इकडे बघा एकदा. ठीक.
आणि भंडारा डोंगरावरून दिसणारं pune हे बघा.
ठीक.
त्याचबरोबर हे अगदी सुंदर सुंदर असे डोंगर आणि हा भंडारा डोंगर. सचिन, तुला कसं वाटलं इथे येऊन? छान जागा होते ना?
खूप छान. निसर्ग खूप छान आहे इथला.
<chuckles> येस, खूप सुंदर जागा आहे. वेळ मिळाल्यास नक्की या आणि अख्खा एक दिवस तुमचं जाईल असं हे स्थान आहे.
संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकोबारायांचं हे स्थान आहे आणि ऐतिहासिक स्थान आहे. तर मला खात्री आहे माझं हे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज भंडारा डोंगर दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. तुम्ही जर सुदुंबरेकडे येत असणार तरी हे स्थान अगदी जवळ आहे. देहूपासूनही भंडारा डोंगर अगदी जवळ आहे. ऐतिहासिक स्थान आहे. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या ठिकाणी नक्की या. अगदी ऐतिहासिक आणि सुंदरसं स्थान आहे. तुमचा अख्खा दिवस इथे जाईल असं हे स्थान आहे. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Ramakrishna Hari. Nandurki, राईट, हे नांदुरकीचं झाड
नांदुरकीचं झाड आहे. हो, खाली जे वैकुंठगमन स्थळ आहे, वैकुंठगमन स्थळ आहे
जिथे महाराज बसायचे. हां, ते अगदी पायथ्या येतानाच हां हां, ओके.
बस स्टॉपजवळ, तर तिथेही नांदुरकीचं झाड आहे.
हो.
जिथून वैकुंठगमन झालं महाराजांचं ते, आणि इथे दोनच ठिकाणी नांदुरकीचे आहेत.
नांदुरकीचं झाड नाहीच, खरं आहे.
जवळपास कुठे परिसरात आढळत नाही. हां,
आणि हां बरोबर, देहूमध्ये आहे.
तर हे थोडंसं आपण कव्हर करून ठेवलं प्लॅस्टिकने, जेणेकरून लोक खराब करतात म्हणून.
यावर खूप सुंदर सुंदर नक्षीकाम आहे आणि हा जो पर्टिक्युलर जो दगड आहे तोही खूप सुंदर आहे.
हो हो. हो हो.
अशा आपल्या परिसरात नाही आढळत असे. हां, हे तिकडेही आहे गात.
मुख्य म्हणजे खाली जे गाथा मंदिर जे आहे तर तिथे महाराजांचे 4145 अभंग कोरलेले आहेत.
हां. हम्म.
आपण इथे थोडी वेगळी संकल्पना राबवली. महाराजांचं गाथालेखन, शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकतायत, ज्यांची भेट याच परिसरामध्ये झालेली आहे, शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज.
हम्म. हम्म. ओ, या म्हणजे आज भंडारा डोंगराच्या परिसर.
हो हो.
वाव.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिजाबाईंना, तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाबाई, त्यांच्या पायात जो काटा मोडला होता भाकरी घेऊन येताना, हां, तर त्यांच्या पायातला काटा प्रत्यक्ष पांडुरंगाने गुराख्याच्या रूपात येऊन काढला.
हम्म. हा त्यांच्या, अच्छा अच्छा अच्छा, ओके. हां, येताना, हां इथे
ती ही घटना याच परिसरामध्ये घडलेली आहे.
ते हेच. हां, अरे वा. <chuckles>
त्याच्यामुळे या असे 10 ठळक प्रसंग आपण दगडामध्ये कोरलेले आहेत आणि इथं आत मंदिरात लावलेले आहेत.
हां,
आता आपल्याला पाहता येत नाही, झाकून ठेवलं.
वाव.
मंदिर एकच होणार आहे आता.
अच्छा, तसंच आहे तसं.
आज जसं आहे ना हे फक्त शिफ्ट होईल तिकडे.
ओ, okay okay okay.
Sompura marble industries ही त्यांची कामगिरी.
त्यांच्याबद्दल माहिती आहे सर. ॲक्च्युली ते सगळं प्रॉस्पेक्टसच दाखवत आहेत, ज्यात सगळी माहिती आहे की देवस्थान कसं होईल, काय काय आहे आणि हे खूप सुंदर पद्धतीने बांधण्यात येणार, ते सगळं सर दाखवत आहेत.
हो हो.
खरं नाही दाखवलंच आहे ते, फक्त ते कव्हरअप करून ठेवलं आहे सध्या. हे बघा.
याला सुदवडी असं म्हणतात ना, सुदवडी, इंदोरी, तालुका maval, जिल्हा pune.
सुदवडी. pune. हो.
हे बघा. येस, आणि हां, तुम्हाला
बँकिंग डिटेल्स आमचे आहेत,
काही डोनेशन करायचं असेल तर ते तुम्ही इथे करू शकता.
त्या याच्यावरती करू शकता. Within 5 minutes you will get the receipt on your mobile.
ते पोच, हो, Mobile नंबरवर पोहोचेल. तर हे थोडी माहिती आहे याच्याबद्दल. आणि हे त्याचं प्रवेशद्वार.
ही नवीन आपली कमान होणार आहे. खालून तुम्ही वरती आलात का
हां, हे बघा, छानपैकी आहे, सगळं सुंदर आहे.
ही नवीन कमान होऊन जाईल आपली.
आणि हा याचा मॅप आहे, कसं यायचं ते तुम्ही इथे पाहून घ्या.
हां.
ही भंडारा डोंगरावरील गौशाळा आहे. सुंदरश आहे बघा गाई, छान छान. आणि खूप उंच उंच आहे. हे गौशाळा ना. आणि भंडारा डोंगरावरून देहूसाठीच्या असं बसेस असतात. ही 4:30 वाजताची आहे, ज्याने मी निघलो आहे. इथनं dehu गावाला जाईल. PMPLच्या बसेस सतत चालू असतात इकडे.